बघा, धर्मवीर एक, धर्मवीर दोन, धर्मवीर तीन, जसजशा निवडणुका येतात तसे धर्मवीर एक, दोन, तीन, चार, पाच धर्मवीरांना आम्ही जास्त ओळखतो. दिघे साहेबांचं निधन दोन हजार एक साली झालं. राज ठाकरे यांनी पक्ष दोन हजार पाच साली सोडला, हे आपल्याला माहीत असेल, बरोबर आहे. आता ज्यांनी पक्ष सोडला दोन हजार पाचला त्यांच्याबाबत दोन हजार एक साली स्वर्गवासी झालेले दिघे साहेब बोलतायत. अत्यंत बोगस आणि बकवास सिनेमा आहे तो, काल्पनिक, ह्याच्यावरती विश काल्पनिक गोष्टींवरती विश्वास ठेवून हे एक प्रकारे दिघे साहेबांचं चारित्र्य हनन केलं आहे. आता काल तो सिनेमा लावला होता टी व्हीला, मी कुठेतरी होतो आणि दिसलं, मला धक्काच बसला. ज्या गोष्टीला मी स्वतः साक्षीदार आहे, दिघे साहेबांच्या मृत्यूनंतर त्या इस्पितळातल्या दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून आताचे मुख्यमंत्री उतरतायत. आपण पाहते, दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून, डेड बॉडी, दुसरा कोणी.